दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचे मार्गदर्शनाखाली मेळघाटातील युवा वर्गाकरिता खेलो मेळघाट खेळ स्पर्धेचं आयोजन सलग तिसऱ्या वर्षी करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये मेळघाटसह बाहेरील खेळाडूंनी सुद्धा खेलो मेळघाट खेळ स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून या स्पर्धेला एक ऐतिहासिक रूप दिलेले आहे. मेळघाटामध्ये भरलेल्या या खेळाच्या महाकुंभामध्ये आंतरराष्ट्रीय कबड्डी खिलाडी, प्रो कबड्डी लीगचे बंगाल वॉरियर्सचे प्रमुख रेडर आकाश पिकल मुंडे यांनी धारणी तालुक्यातील कळमखार येथे सुरू असलेल्या खेलो मेळघाट खेळ स्पर्धेमध्ये भेट देऊन युवकांना आश्चर्यचकित केलं. मेळघाट क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील युवा वर्गाने कबड्डी, व्हॉलीबॉल या खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त केल्याचं दिसून आलं. म्हणूनच मेळघाटातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले खेळ कौशल्य दाखविता यावे व माध्यम म्हणून खेलो मेळघाट खेळ स्पर्धेची सुरुवात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून करण्यात आली होती. गेल्या बुधवारी खेलो मेळघाट खेळ स्पर्धेची रोमांचक सामने सुरू असताना अचानक दुपारच्या सुमारास प्रो कबड्डी लीगचे स्टार खेळाडू आकाश पिकल मुंडे यांनी हजेरी लावताच खेळाडूंनी एकच जल्लोष व्यक्त केला. ज्या खेळाडूंना आपण टीव्हीवर बघून त्यांचे आदर्श घेऊन मेळघाटसारख्या ग्रामीण भागामध्ये कबड्डीचे खेळ कौशल्य शिकत आहोत, त्याच खेळाडूंना प्रत्यक्ष बघून अनेक युवक आनंदाने भारावून गेले होते. प्रो कबड्डीचे स्टार खेळाडू आकाश पिकल मुंडे यांना मेळघाटात आणल्याबद्दल मेळघाटातील युवा खेळाडूंकडून आमदार राजकुमार पटेल यांचे आभार व्यक्त करण्यात आले. कळमखार येथे सुरू असलेल्या खेलो मेळघाट खेळ स्पर्धेची संपूर्ण धुरा सांभाळणारे धारणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल यांनी स्टार खेळाडू आकाश पिकल मुंडे यांना कबड्डी मैदानामध्ये उतरून युवकांबरोबर सामना खेळण्याबाबत आग्रह केला. आयोजकांच्या विनंतीला मान देऊन स्टार खेळाडू आकाश पिकल मुंडे यांनी कबड्डी मैदानामध्ये उतरून शिरपूर आणि चिपोलीच्या चमूला रेड करून बाद करण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये चिपोलीचा एक खेळाडू बाद करण्यात आकाश पिकल मुंडे यशस्वी झाले, तर शिरपूरच्या चमूने आकाश पिकल मुंडे यांना टॅकल केले. या प्रसंगी खेलो मेळघाट स्पर्धेचे युवा आयकॉन रोहित पटेल, जगदीश हेकडे, ऋषभ गाडगे, सुपित मालवीय, अनुराग दहाट, विजय चंद्रप्रकाश पटेल, सचिन जावरकर, चिंटू आठवलेसह आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळातील शेकडो युवा वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.